जय भीम नमो बुद्धाय मित्रांनो. तर आमच्या व्हिडिओला जर सबस्क्राईब केला नसता तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या, कारण की आजचा व्हिडिओ हा खूपच इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा होणार आहे. तर जय भीम नमो बुद्धाय मित्रांनो, माता रमाई जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस आज सात फेब्रुवारी माता रमाई जयंती. माता रमाईचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव साली रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील वनंदगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भिकू धोत्रे व आईचे नाव रुक्मिणी धोत्रे असे होते. रमाईचं लग्न बालपणातच झाले. यांच्या निमित्त जेतवन बुद्धविहार परिसर, सिडको, नांदेड बाजार येथे सव्वीस फेब्रुवारी माता रमाई जयंती निमित्त हा कार्यक्रम घेण्यात आला. माता रमाई जयंती आंबेडकर माता रमाई आंबेडकर जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस, सिडको नवी नांदेड. कार्यक्रमाचे उद्घाटक श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर. कार्यक्रमाचे अध्यक्ष शोभाताई प्रदीप जोग जोगदंड. विशेष उपस्थिती मा फारुख अहमद, अपयाबोधी थेरो भंते. आणि मित्रांनो, गायक होते महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक साजन बेंद्रे. भीमाचं गाणं डीजेला वाजतं. आयोजक विठ्ठलदादा गायकवाड, संजय संयोजक समिती अध्यक्ष अनिल बेर्जे, संयोजन समिती कार्याध्यक्ष अमृत नरंगकर, स्वागताध्यक्ष राजू वाघमारे, गौतम डुमने सामाजिक कार्यकर्ते. आणि मित्रांनो, आपले लाडले महानगर सलगार साहेबराव भंडारे हे सर्वजण मित्रांनो खूपच चांगले होते आणि हा कार्यक्रम खूपच छानपणाने पार पडलेला होता. सव्वीस फेब्रुवारी आणि वेळ होता पाच वाजता. आम्ही सात वाजता गेलो होतो आणि बाळासाहेब आंबेडकर यांचं आगमन झालेलं होतं आणि पयाबोधी थेरो पण आले होते, सर्वजण आले होते. आणि माता रमाईचे दुःख हे स खूपच छान सांगत होते. आपण कोणालाही मतदान टाकू नये, आपलं आपण आपापले मतदान खायचं म्हणून आणि पाच वर्षाला एकदा येते म्हणून माणसं आपले बाळासाहेब म्हणू लागले की आपण आपापलं तर खाय घ्यायचं, दुसऱ्याला नाही द्यायचं. मग काय, बाळासाहेबाचे सर्वजण मनपूर्वक आभार मानले आणि त्यांना सर्वजण हे केले, स्वागत केले आणि गळ्यामध्ये हार टाकून खूपच छान त्यांचा आजचा हे व्हिडिओ झाला होता. आणि आम्ही शूट घेत होते तर आम्ही त्यांचा पूर्ण पूर्ण असा कार्यक्रम असा पाहिला तर खूपच छान त्यांना सांगत होते आणि त्यांचा जीवनक्रम कसा होता त्यांनी आणि कसे लिहिले ते सर्व त्यांनी सांगत होते. आणि हार आणले ते सगळेजण खूपच छान बोलत होते. त्यांचा स्वभाव पाहून मी तर खूपच मला तर खूपच छान वाटायला आलं होतं. मग काय, आयोजक समितीमध्ये माझे बाबा पण होते, गौतम बाबा टेलर, आणि माझे काका पण होते रमेश झगडे आणि सर्वजण होते. मित्रांनो, मला काय सर्वांचे नावं माहीत नाहीत आणि काय चुकले असेल तर माफ करा. आणि माझ्या व्हिडिओला इथंच थांबतो आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब. जय भीम, नमो बुद्धाय. आणि इथंच थांबतो, रजा घेतो. जय भीम, नमो बुद्धाय.